नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर प्रधानमंत्री मातृ वंदना योजना या महिलांना मिळणार सहा हजार रुपये. बघा, P M M V Y योजना याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता प्रधानमंत्री मातृ वंदना योजना याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, P M M V Y योजना महिलांना सरकारकडून सहा हजार रुपये देण्यात येणार आहेत. जाणून घ्या लगेच कोणत्या महिलांना सहा हजार रुपये मिळणार आहेत. पहा, P M M V Y योजना महिलांना सरकारकडून सहा हजार रुपये देण्यात येणार आहेत. बघा, याबद्दल माहिती बघा. या शेतकरी मित्रांनो, आज आपण अशी एक महिलांना महिलांसाठी एक सरकारची योजना जाणून घेणार आहोत. तर काय आहे बघा, महिलांसाठी योजना आहे. सरकार प्रत्येक व्यक्ती आणि सामाजिक स्थिती लक्षात घेऊन अनेक योजना सुरू करण्यात येत आहे. त्यापैकीच महिला सक्षमीकरणाच्या मुद्द्यावर आपले सरकार हे गांभीर्याने लक्ष देत आहे. त्यामुळे महिला आणि मुलींच्या कल्याणासाठी सरकारने अनेक निर्णय घेतले आहेत. आज तुम्हाला अशा एका योजनांबद्दल माहिती देणार आहोत की ज्या योजनेअंतर्गत महिलांना सहा हजार रुपये दिले जातात. मात्र ही योजना केवळ विवाहित महिलांसाठीच लागू आहे. बघा, तर मातृत्व वंदना योजना असे या योजनेचे नाव आहे. या योजनेअंतर्गत गरोदर महिलांना शासनाकडून शासनाकडून सहा हजार रुपयाची आर्थिक मदत करण्यात येणार आहे. गरोदर महिलांना आणि त्यांच्या मुलांचे आरोग्य सुधारण्यासाठी आणि आपल्या देशातील कुपोषण कमी करण्यासाठी आणि निरोगी बालकांना जन्म देण्यासाठी सरकारने ही योजना सुरू केली आहे. बघा, एकूणच गरोदर महिलांना आणि त्यांच्या मुलांचे आरोग्य सुधारण्यासाठी, आपल्या देशातील कुपोषण एकंदरीत कमी करण्यासाठी आणि निरोगी बालकांना जन्म देण्यासाठी सरकारने सुरू केलेली ही महत्त्वाकांक्षी अशी योजना आहे. महिलांनो, हे सहा हजार रुपये तुम्हाला तीन हप्त्यामध्ये महिलेच्या खात्यात जमा केले जातात. परंतु या योजनेचा लाभ घेण्यासाठी गरोदर महिलांचे वय हे एकोणीस वर्षापेक्षा जास्त असावे. अशा पद्धतीने या ठिकाणी बघा, ही मातृत्व वंदना योजना म्हणजे प्रधानमंत्री मातृवंदना योजना या महिलांना मिळणार सहा हजार रुपये याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.